नवनिर्वाचित केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचे खालापूर टोल नाक्यावर आरपीआय जिल्ह्याच्या वतीने जंगी स्वागत. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले हे केंद्रात सलग तिसऱ्यांदा केंद्रीय राज्य मंत्रिपद मिळाल्यानंतर रामदास आठवले यांचे एक्सप्रेसवेवरील खालापूर टोल नाक्यावर रायगड जिल्हा आरपीआय पक्षातर्फे आठवलेंचे जोरदार स्वागत करण्यात आले. या प्रसंगी रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी आठवले यांच्या गळ्यात मोठा हार घालून लाडू भरवत सत्कार करण्यात आला. टोल नाक्यावर जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी प्रचंड गर्दी केली होती. आरपीआय पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले केंद्रीय मंत्री झाल्यानंतर मुंबई पुण्याकडे चालले होते. आठवले यांच्या स्वागतासाठी रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड, ज्येष्ठ नेते राहुल डाळिंबकर, जिल्हा कार्याध्यक्ष अविनाश कांबळे, तालुकाध्यक्ष महेंद्र धनगावकर, कर्जत तालुकाध्यक्ष हिरामन गायकवाड, युवक सरचिटणीस जीवक गायकवाड, तालुका युवक अध्यक्ष अमर जाधव, खोपोली शहर अध्यक्ष नितीन वाघमारे, युवक अध्यक्ष रुपेश रुपवते, युवा नेते प्रवीण महाडिक, खालापूर तालुका युवक अध्यक्ष सुनील सोनावणे, कार्याध्यक्ष अशोक गोतारणे, तालुका उपाध्यक्ष सूर्यकांत कांबळे, संपर्क प्रमुख संदीप गायकवाड, ज्येष्ठ नेते नरेश जाधव, पेण विधानसभा अध्यक्ष चिंतामणी कांबळे, नरेश जोशी, पंकज सोनावणे, किशोर निकाळजे, सागर केदारी यांच्यासह रायगड जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.